घरी दिवे लावताना तुम्ही या तीन गोष्टी करता का? जर का करत नसाल तर तुम्हाला धनप्राप्ती होणार नाही. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावताना काय करावे आणि काय करू नये,
तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा कसा लावायचा आणि कोणत्या दिशेला लावायचा
हे पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण आपल्या घरामध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावतो. संध्याकाळी दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील अंधार दूर होतो. त्याचबरोबर देवासमोर दिवा लावल्यामुळे माणसांच्या जीवनातील अंधार दूर होतो असं म्हणतात, कारण उपासनेशी संबंधित प्रत्येक गोष्टीचं स्वतःचं महत्त्व आहे. संध्याकाळी देवासमोर दिवा लावताना एक काम तुम्हाला नक्की करायचं आहे, ज्यामुळे धनदेवीची मोठी कृपा होते आणि घराची आर्थिक भरभराट होते, जीवनातील अंधार दूर होतो. शिवाय जीवनात आलेली नकारात्मकता, गरिबी, रोग, दुःख दूर होऊन व्यक्तीला प्रत्येक कार्यात यश मिळतं. ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये दिवा लावल्यामुळे नकारात्मक गोष्टींचा आपल्या घरामध्ये प्रवेश होत नाही. त्याचबरोबर दिव्याची ज्योत व्यक्तीच्या प्रगतीचे प्रतीक मानलं जातं. या दरम्यान दिवा लावताना मंत्रांचा जप विशेष लाभदायक मानला जातो. शास्त्रात काही मंत्रांमध्ये संध्याकाळी दिवा लावायला सांगितला जातो. संध्याकाळच्या वेळी आपण या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या जीवनात मोठा लाभ होतो. संध्याकाळ झाली म्हणजे तिन्हीसांज झाली की प्रत्येकजण आपल्या घरामध्ये दिवा लावतो आणि दिवा लावल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र आपण प्रत्येकाने लहानपणी म्हणलेला आहे, पण आता आपण सगळेजण तो मंत्र विसरून गेलेलो आहे. पण आता आपण हा मंत्र पुन्हा सुरू करायचा आहे संध्याकाळी म्हणण्यासाठी. तर तो मंत्र असा आहे की शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलंय की आपण पूजा करताना मंत्राचा जप केल्यामुळे व्यक्तीला त्याचा विशेष लाभ होतो. आणि आपण हा जो मंत्र म्हणलाय तर त्याचा अर्थ असा होतो की आपण जो दिवा लावलेला आहे भगवंतासमोर तर तो दिवा आपलं मंगल करणार आहे, आपल्याला आपलं कल्याण करणार आहे आणि आपल्याला आरोग्य संपन्न करणार आहे. आपल्या ज्या काही व्याधी असतील तर त्या व्याधी नष्ट करणार आहे आणि आपल्याला चांगली बुद्धी देणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक ग्रहांसाठी आणि वेगवेगळ्या देवांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावावेत असं सांगण्यात आलेलं आहे आणि कोणत्या देवतेसाठी कोणतं तेल ठेवावं हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यात एकमुखी, द्विमुखी, तीन तोंडी आणि चार तोंडी दिवे लावावेत असं सांगितले आहे. आणि प्रत्येकाचा स्वतःचा अर्थ आहे. शिवाय तेल ग्रहाशी संबंधित आहे म्हणून देवतांना विशेष तेलाचा दिवा लावला जातो. शनिदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. त्यानंतर हनुमानाला चमेलीच्या तेलाचा दिवा लावला जातो आणि शुभ कार्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा लावला जातो. म्हणून तुम्हालाही कृपा हवी असेल आणि आर्थिक भरभराट हवी असेल तर संध्याकाळी दिवा नक्की लावा आणि दिवा लावताना मंत्रपठण करायला विसरू नका.
त्याचबरोबर प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्याने आपल्या घरातील संकट दूर होऊ शकतं. मात्र दिवा लावण्याची नियम आणि पद्धत व्यवस्थित असेल तरच घरात सकारात्मकता येण्यास मदत मिळते. त्यासाठी देवाजवळ दिवा लावताना आणि प्रवेशद्वारावर दिवा लावताना वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. जर का घरात वास्तुदोष असेल तर त्रास, आरोग्याचे संकट, वित्तहानी इत्यादीचा त्रास सहन करावा लागतो. मात्र अनेकदा या त्रासाचं मूळ अनेकांना समजत नाही. अशावेळी घरात तेल किंवा तुपाचा दिवा नक्की लावा. हा उपाय वास्तुदोष निवारण्यासाठी खूपच उपयुक्त मानला जातो. शिवाय घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये दिवा नक्की लावायचा आहे. जर का दिवसा दिवा तुम्ही लावू शकला नाही तरी संध्याकाळी का होईना तुम्हाला दिवा घरामध्ये लावायचा आहे. घरातील सुखसमृद्धी कमी होत असेल तर आपण घराच्या प्रवेशद्वाराबाहेर दररोज नित्य नियमाने सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापर करायचा आहे. मोहरीचं तेल असेल तर चांगलंच आहे, पण जर का तुम्हाला तुपाचा दिवा लावता येत असेल तर नक्की लावा, कारण तुपाचा दिवा लावणं हे अतिउत्तम आहे. यामुळे घरातील वास्तुदोष वाढणारी नकारात्मकता ऊर्जा संपवण्यास मदत होते. दिव्यातून निघणारा प्रकाश आणि धूर घरात असलेले कीटक आणि सूक्ष्म कीटाणूंना सुद्धा संपुष्टात आणतात. याबरोबरच घरात येणारी बाहेरील कुठलीही समस्या दारातूनच परत जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. मात्र दिवा लावताना हा तेलाचा आणि तुपाचा हा वेगवेगळ्या पद्धतीने लावला पाहिजे. म्हणजे आपण दिवा लावताना आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा आणि डाव्या हाताला तुपाचा दिवा अशा पद्धतीने आपल्याला दिवा लावायचा आहे. आणि आपल्याला तुपाचा दिवा लावताना त्यामध्ये पांढऱ्या कापसाची वात लावायची आणि तेलाचा दिवा आपण जेव्हा लावणार आहे तर तेव्हा लाल दोऱ्याचा म्हणजे रक्षासूत्राचा आपल्याला वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक संकट हे दूर होण्यास मदत होते आणि असं वास्तुशास्त्रानुसार सांगितलं जातं. त्याचबरोबर मंत्राचा जप करून जर का दिवा लावला तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम राहते आणि वास्तुदोष देखील दूर होतो. तर तुम्ही सुद्धा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सकाळी आणि संध्याकाळी नित्य नियमाने दिवा लावत असाल तर अशा प्रकारे लावावा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच चमत्कार पाहायला मिळेल. याशिवाय लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा अनेक जण आपल्या घरामध्ये लावतात, तर तो हा मिठाचा दिवा कसा लावायचा आणि कोणत्या दिशेला लावायचा तर ते आता आपण बघूया. सध्याच्या युगामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व कोणाला असेल तर ते आहे पैशाला. आणि ज्या व्यक्तीकडे पैसा धन कमी प्रमाणात असेल तर त्या व्यक्तीकडे लोकांची पाहण्याची पद्धत देखील वेगळ्या स्वरूपाची असते. जरी तो व्यक्ती समाजात चांगल्या प्रमाणात वागत असेल किंवा इतरांना मान देऊन बोलत असेल तरीसुद्धा त्या व्यक्तीला जास्त महत्त्व दिले जात नाही. आणि या उलट ज्या व्यक्तीकडे पैसा हा बऱ्याच प्रमाणात असेल तर त्याला समाजात मान प्रतिष्ठाही प्राप्त होते. आणि म्हणूनच पैसा किंवा धनप्राप्तीसाठी एकापेक्षा अधिक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेले आहेत.
पण कोणता उपाय केल्यामुळे आपल्याला योग्य प्रकारे लाभ देऊन जाईल हे काही सांगता येत नाही, कारण काही जण एखादा उपाय करताना काही नियमांचं पालन करत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला आज साधा आणि सोपा उपाय ज्योतिषशास्त्रानुसार करायचा आहे. त्यात कोणतेही नियम नाहीत, मात्र हा उपाय आपल्याला सलग एकवीस दिवस करायचा आहे. चला तर मग हा उपाय कोणता आहे की ज्या उपायामध्ये नियम नाहीत आणि त्यामुळे आपल्याला धनप्राप्ती देखील होऊ शकेल. बऱ्याच जणांचा विश्वास बसणार नाही, मात्र या साध्या आणि सोप्या उपायाने नक्कीच तुम्हाला धनप्राप्ती होऊ शकेल. एक गोष्ट तितकीच खरी आहे की आपण कोणतेही काम जर मनापासून केलं आणि तितक्याच श्रद्धेने केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी दररोज सलग एकवीस दिवस एक दिवा आपल्या घराच्या ईशान्य दिशेला लावायचा आहे. मात्र हा दिवा कसा लावायचा आहे तर एका प्लेटमध्ये खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो, तर ते मीठ घ्यायचं आहे आणि त्यावरती मातीचा दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर तो दिवा तूप टाकल्यानंतर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर देवी लक्ष्मी मातेला आव्हान करून प्रार्थना करायची आणि नमस्कार करायचा आणि हा दिवा ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचा. घरात जर का हा मिठाचा दिवा लावला तर नक्कीच धनप्राप्ती होण्यास मदत होते, कारण मीठ हे समुद्रात असतं आणि देवी लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. देवी लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध असल्यामुळे तुपाचा दिवा आणि मिठाच्या साहाय्याने घरातील सर्व नकारात्मकता दूर होण्यास मदत होते आणि सोबतच देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि घराची भरभराट होण्यास मदत होते. आणि म्हणूनच हा उपाय तुम्ही सलग एकवीस दिवस नक्की करून बघा, त्याचा लाभ तुम्हाला नक्की प्राप्त होईल. याबरोबरच मीठ हे चंद्राशी निगडीत आहे, त्यामुळे आपल्या हातून काही चुका घडत असतील तर त्या काही प्रमाणात कमी करण्याचे कामही या मिठामुळे होत असतं. तर अशा प्रकारे दररोज दिवे लावत असताना फक्त या तीन महत्त्वाच्या गोष्टी जर का तुम्ही लक्षात ठेवल्या तर त्याचे अनेक पटीने लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. तर असा हा संध्याकाळी दिवे लावताना काय करावे, दिवा लावताना कोणती काळजी घ्यावी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी मिठाचा दिवा कसा आणि घराच्या कोणत्या दिशेला लावावा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.